नमस्कार, ओम साईराम सगळ्यांना. आज व्हिडिओ बनवण्याचा एक मुद्दा आहे. बऱ्याच दिवसापासून जवळजवळ म्हणजे 4-5 महिन्यापासून अनेक अडचणी येत होत्या बांधकाम कारागिरीच्या बाबतीतल्या. आज काही अर्ज सुरू झालेले आहेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, नवीन हे प्रकरण आत्ता चालूच्या स्थितीला सुरू नाही, त्याच्यामुळे नवीनचे कोणीही अर्ज भरू नयेत. म्हणजे आता चालूच्या नवीनची जी काही माहिती आहे, अपडेशन आहे, अजूनपर्यंत आमच्याकडे आलेलं नाही आहे. वरून अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा जे काही होत असेल ते आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु आत्ता मी सांगतो, माझ्याकडे जे पहिले बंद होतं पण ते आत्ता सुरू करण्यासाठी आम्ही अक्षरशः खूप म्हणजे खूप मेहनत घेतली असं समजा तुम्ही. कारण की आज पूर्ण दिवसच नव्हे, जवळजवळ 8-15 दिवसापासून आम्ही त्याच्यात लगातार पाठीशी होतो, त्याच्यामुळेच ते आज परत सुरू झालेलं आहे. आणि 4 महिन्यापासून 5 महिन्यापासून ती त्रास आम्ही भोगत होतो, म्हणून ते करणं गरजेचं होतं. तर मी त्या विषयाकडे न जाता तुम्हाला आता पहिले तुमचे जी काही डाऊट्स आहेत किंवा जी माहिती आहे तुम्हाला मी सांगतो. renewal ओम साईमध्ये सुरू झालेलं आहे. कुठल्याही ग्राहकाने येऊन आपलं बांधकाम कारागीरचं renewal करू शकतायत. तारखा आहेत की त्या तारखा बुकिंगसाठी खूप अशी गर्दी आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी चालू आहे, त्याच्यामुळे खूप लोड त्या साईडवर आहे, त्याच्यामुळे renewal चालू आहे. तुमचे क्लेम स्कॉलरशिप प्रकरणं असतील किंवा इतर काही प्रकरणं असतील ते आता सुरू झालेले आहेत. त्याच्यामुळे लक्षात घ्या की तुम्हाला सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे, स्कॉलरशिप प्रकरण असतील, मेडिकल क्लेम प्रकरण असतील, कुठलेही प्रकरण असतील, कुठलाही क्लेम असेल बांधकाम कारागिरीच्या बाबतीत, तो आता ओमसाईमध्ये सुरू झालेला आहे. इतर काही प्रॉब्लेम येत होते त्याच्यात बी अजून थोडे थोडे प्रॉब्लेम येत आहेत, परंतु आम्ही सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करत आहोत. वर काही वरिष्ठ अधिकारी आमच्याशी जुळले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून ज्या काही त्रुट्या निघत आहेत किंवा ज्या काही साईडमध्ये हे प्रॉब्लेम येत आहेत, साईड चालत नाही किंवा लोडिंगला जाते किंवा बंदच राहते ज्या 4-4 5-5 दिवस, मग त्याविषयी सुद्धा आमचं बोलणं चालू आहे. पण हे सगळं तुमच्यासाठी चालू आहे हा. त्याच्यामुळे काय आहे, आमचं काही नाही, आम्ही तर फीसाठी तर करतोच आम्ही सगळ्या काही गोष्टी, परंतु हा त्रास आपण आपल्या ग्राहकाला योग्य सेवा कशी देऊ शकेल यासाठीचा मी घेतलेला आहे. तर त्यामुळे माझी एक विनंती ओम साईच्या सगळ्या ग्राहकांना, ज्यांनी 5-5 6-6 7-7 8-8 महिन्यापासून मला डायरेक्ट म्हणजे लगातार मेसेज, लगातार फोन सगळे काही त्यांचं चालू होतं की तुम्ही इतर ठिकाणी चालू आहेत किंवा एका ठिकाणी बंद आहेत किंवा काही ठिकाणी चालू आहेत, तुमच्याकडे का चालू नाही किंवा आम्ही फॉर्म टाकलेले आहेत परंतु त्याचा काही रिप्लाय झालेला नाही आहे. तर अनेक प्रॉब्लेम फेसिंग होत होत्या. आणि 90% मी हात जोडून विनंती करतो की 90% आपले ग्राहक जे आहेत खूप चांगले आहेत, खूप म्हणजे समजून घ्यायचा प्रयत्न करतात. आणि 90% काय म्हणतो, 100% चांगले आहेत, 99% आपले ग्राहक चांगले आहेत. ते उलट आपल्याला समजून घेतात की जेणेकरून हा समक्ष दाखवल्यानंतर मी जेव्हा त्यांना साईडवर प्रत्यक्ष दाखवतो तेव्हा ते म्हणतात की नाही दादा, काम तुमचं चांगलं आहे, फक्त साईड चालत नसेल तर हा तुमचा दोष नाही, परंतु तुम्ही त्याच्याशी पाठपुरावा करा. आणि आपण ते पाठपुरावा आज केलेला आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. सर त्याच्यामुळे ओमसाईमध्ये renewal त्याच्यानंतर क्लेम, त्याच्यानंतर तुमची अपॉइंटमेंट बुकिंगची तारीख असते भांड्यांसाठी, ती सुद्धा काही वेळेस बंद होते, काही वेळेस चालू होते. मी जेव्हा मेसेज टाकला तेव्हा तुम्ही लगेलग त्याला रिप्लाय द्या. लगेलग म्हणजे रिप्लाय द्या म्हणजे काय, डायरेक्ट ऑफिसला येऊन जावं मी असं म्हणतोय. कोणी बाहेरगावचे असतील तर त्यांनी व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करून पेमेंट सुविधा वगैरे सगळे देऊन, त्यांचे कागदपत्र देऊन, कारण की काही लोक कागदपत्र देतात पण तो पेमेंट हे काम झाल्यानंतर देऊ, अमुक करू ढमुक करू असं नाही. कारण की विषय काय, आम्हालाही तिथं प्ले करायचे राहतात. 5-50च्या फायद्यासाठी आम्हाला 500-700 एक कस्टमर मागे अटकायला नाही भागत. आम्ही बी रोजी रोटी घेऊन बसलेलो आहे. त्याच्यामुळे काय होतं की तुम्ही कागदपत्र दिलं ना कोणतंही काम करायला, तर तुम्ही सहनसे पेमेंट पण करा, म्हणजे तुमचं काम लवकरात लवकर आम्ही लावून देतो मार्गी. काय होतं, तुमचे कागदपत्र राहतात, पेमेंट पेंडिंग राहतं, मग ते परत पुढचे कस्टमरचं पेमेंट तुमच्या याला काय आम्ही वापरायचं, असा पण एक डाऊट येतो मनामध्ये. किंवा डाऊट म्हणण्यापेक्षा तिथं कमतरता होती सगळ्यात महत्त्वाची, कारण सगळी ट्रान्झॅक्शन आता ऑनलाईन आहे आणि 90%च म्हणजे म्हणण्यापेक्षा 100% ग्राहक समजून घेतात. फक्त एखादी टक्का एखादी येऊनच जातो एखादी महिन्यात, 1-2 महिन्यात, त्याच्या माध्यमातून आम्हाला खूप त्रास होतो. त्याच्यामुळे अशा गोष्टी नको व्हायला पाहिजे, एवढंच सांगतो मी. आणि ओम साईच्या माध्यमातून पुन्हा एक वेळ सांगतो, रिनिव्हल, त्याच्यानंतर तुमचं क्लेम, त्याच्यानंतर भांडे बुकिंग तारखा असतील किंवा रिन्युअलचे 1 रुपयाचे पावत्या असतील, सगळ्या म्हणजे टोटली सेवा आपण फक्त नवीनचे अर्ज बंद आहेत, एवढे ध्यानात ठेवा. धन्यवाद.